पंच्याहत्तर, चौवेचाळीस, बेचाळीस, अठ्ठ्याहत्तर, सदुसष्ट, पासष्ट, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, अठ्ठेचाळीस, नव्याण्णव, पस्तीस, एकोणचाळीस, एकोणसत्तर. नऊ व्यवस्थित काढतो तो, नऊ व्यवस्थित काढणं एकोणचाळीस वरचा. हा, तो नऊ व्यवस्थित करणं, व्यवस्थित लिहायचं हळूहळू. एकोणचाळीस, खाली बसून घे, बस खाली. हा, एकोण एकोणसत्तर, एकोणनव्वद, ब्याण्णव, ब्याण्णव, एकोणपन्नास, सत्त्याण्णव, एकशे वीस, एकशे पंधरा. Very good. राजवीरसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एकही संख्या तो चुकलेला नाही. सगळ्यांनी अशा संख्या लेखनाचा गेम खेळायचा आहे. हा, आजचा घरचा अभ्यास काय आहे? अशा संख्या कोणालाही सांगायला लावायच्या घरच्यांना आणि आपण पाटीवर लिहायच्या, समजलं का? न बघता न चुकता, तेव्हा आपण संख्या संख्या ओळखण्यामध्ये, संख्या लिहिण्यामध्ये पक्के होतो. बरं बरं, आता कोण करणार पुढचं?